भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो. महाराष्ट्रामध्ये बातम्या येतात, टी व्हीवर बातम्या चालतात की महाविकास आघाडीच्या नेत्याची आणि महायुतीच्या नेत्याची लढत होणार आहे. उदाहरणार्थ अहमदनगरमध्ये लढत होणार आहे. काल काहीतरी मोठे मोठे नेते येऊन गेले आणि त्याच्यामुळे याचं वजन वाढलं, त्याचं वजन वाढलं, असा विषय त्यांच्या बातमीमध्ये आहे. आणि तसंच आता आमचे पुणे येथील उमेदवार, सैनिक समाज पार्टीचे उमेदवार कर्नल सुरेश पाटील साहेबांची पत्रकार परिषद आहे. तुकाराम डफलचा प्रचार आहे, जयश्रीताई पाटीलचा प्रचार चालू आहे, जळगावला मोरे साहेबांचा प्रचार चालू आहे. आणि काल मी एक हिंदी में पत्र लिखा हूं, परमार साहब को बताया कि महाराष्ट्र की स्थिति क्या है. महाराष्ट्र की स्थिती, विदर्भामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये केवळ पंचावन्न पॉईंट पस्तीस टक्के मतदान झालेलं आहे. पहा लोकशाहीची ही कळा, पहा लोकशाहीचा हा विपर्यास. पंचावन्न टक्के मतदान झालं, त्याच्यामध्ये दहा दहा वीस उमेदवार असतील आणि निवडून येणाऱ्या माणसाला पंचवीस वीस तीस असे मतदान झाल्यानंतर ज्याला सर्वाधिक मतदान आहे तो विजयी होईल. शोककळा आहे, शोक आहे. सै लोकशाहीची हा ही चेष्टा आहे. आता नगरमध्ये नगरमध्ये काल म्हणणे मोठे नेते येणार आहेत, महाविकास आघाडीच्या नेत्याला परत महायुतीच्या नेत्याचे प्रचार वगैरे होणार आहे, दोघांमध्ये लढत आहे असं विखे आणि लंके यांच्यात लढत आहे असं लिहिले आहे. विजय लिहू शकत विजय लिहू शकत नाही, कारण आम समाजातील नागरिक या दोघाबरोबरही नाही, दोघाबरोबरही नाही. तसंच महाराष्ट्रात सुद्धा माम समाजातील नागरिक ह्या महायुतीच्या आणि महाआघाडीच्या उमेदवाराबरोबर नाहीत हे दाखवून दिलं आहे विदर्भाच्या निवडणुकीमध्ये पंचावन्न टक्के मतदान. म्हणून महाराष्ट्रातील जनता सावध झाल्याचं सैनिक समाज पार्टीने आनंदोत्सव साजरा केला आहे. का? कारण महाराष्ट्रातील जनता लोकशाहीला परत स्थापित करण्याच्या मार्गावर आहे. कारण आजपर्यंत त्यांना अशी एखादी शिस्तप्रिय पार्टी मिळाली नव्हती. सैनिक समाज पार्टी ही शिस्तप्रिय पार्टी आहे, बुद्धिवादी पार्टी आहे, अभ्यासू पार्टी आहे, सुशिक्षित नागरिकाची पार्टी आहे, इमानदार नागरिकाची पार्टी आहे. आणि हा महाराष्ट्रातील नव्हे देशातील हे सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये झालेली राजकारणातील खिचडी सफाया करायचा आहे. त्यामुळे त्याला आम समाजातील नागरिक साथ देत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे, फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. सैनिक समाज पार्टीची ही दमदार सुरुवात जी झालेली आहे ती नगरपासून होणार आहे, जळगावपासून होणार आहे, नाशिकपासून होणार आहे, शिरूरपासून आणि पुणे येथून होणार आहे. आणि आम्ही तर सहज उभे होतो, आम्ही सहज सैनिक समाज पार्टीचं नाव उजागर करण्यासाठी उभे होतो. परंतु आता विदर्भाच्या मतदानाच्या टक्केवारीनुसार असं लक्षात आलं की महाराष्ट्रातील मतदार सैनिक समाज पार्टीच्या पाचही उमेदवाराला भरघोस मतदान करून संसदेत पाठवणारच आहेत. कारण ह्या लढाया त्यांच्या त्यांच्यात आहेत, परंतु कोणाचीही लढाई जनहिताची नाही. फक्त कागदावर वचननामा आहे, वचनपूर्ती आहे, उमेदवाराची स्तुती आहे. विशेष करून यांच्यामध्ये दुसऱ्या उमेदवाराला टीका करण्यात वेळ जातो. सैनिक समाज पार्टीत ती विचारधारा नाही. जो आपल्या मरणाने मरतो तो मरू द्या, त्याचा टीका करायची गरज नसते. ही बुद्धिजीवीचं काम आहे. आणि हे म्हणून म्हणून आमची जी तळमळ आहे की आम समाजातील नागरिकांनी पुढे यावे. आम समाजातील नागरिकांनी स्वतःला म्हणायचं आहे, हम हर घर सैनिक, हर जन सैनिक आणि हम सब सैनिक, तरच या देशातील लोकशाही वाचू शकते. आणि लोकशाही वाचवण्याचं एकमेव ध्येय आणि उद्दिष्ट सैनिक समाज पार्टीने ठेवलेलं आहे. आणि ह्या सर्वांचं महाराष्ट्रातील जनतेला आव्हान आहे. आणि अहमदनगरमधील जनता तर नक्कीच सैनिक समाज पार्टीच्या उमेदवार म्हणून मी निवडून येणार म्हणजे येणार ही खात्री झाली आहे. कारण आम्ही पुढे येत आहोत, आम्हाला समाजाने पुढे केलं आहे. गाजावाजा करत नाही, मोर्चे काढत नाही, एखाद्या मोठ्या नेत्याला बोलवत नाही. मोठा नेता म्हणजे काय, ब्रह्मदेव येतो का? नाही. मोठ्यात मोठा नेता म्हणजे तुमचा आत्मा, तुमचं मन हे सर्वात मोठं असतं. आणि प्रत्येक नागरिकाला, व्यक्तीला हे परमेश्वराने गिफ्ट दिलेली आहे. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणून प्रत्येक नागरिक हा स्वतःचं मत सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला देणार आहे. कोणाच्याही दबावात जाणार नाही, लालचेत जाणार नाही, कोणाची व्र चुकीची टीका करणार नाही, तशी स्तुती पण करणार नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीचे महाराष्ट्रातील उमेदवार शंभर आणि एक टक्के गा गॅरंटी झाली आहे. हे निवडून येणार म्हणजे येणार. त्यामुळे आम समाजातील नागरिकांचे मनापासून धन्यवाद. भारतवर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.